तरी काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय. हॉटेलात रोज रोज जेवता कसे रे, गल्ल्यावरी काहीतरी ठेवता कसे रे. हॉटेलात रोज रोज जेवता कसे रे, गल्ल्यावरी काहीतरी ठेवता कसे रे. रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय. समाजाच काय रे गड्या समाजाच काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय. तुझ्यासाठी तुझ्याकड सार काही हाय र, माझ्यासाठी तुझ्याकडे घास आहे काय रे. तुझ्यासाठी तुझ्याकड सार काही हाय र, माझ्यासाठी तुझ्याकडे घास आहे काय र. पुसते रा पुसते रोज वामनला वामनची माय, पुसते रोज वामनला वामनची माय.
समाजाचं काय रगाड्या समाजाचं काय.
समाजाच काय रे गड्या समाजाच काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय.
अं, येतो थांब थोडं, इथं आलं तर अभिवादन कराय.
तुझ्या हाती तूप दिलं तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप दिलं तुझ्या हाती साय.
हं, येतो ना मग, निघालोय की.
मग समाजाच काय रे गड्या समाजाच काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय. धन्यवाद.
बापू, थोडं काढा बरं, जगातली देखणी बाजू
<laughs> बरं, हा सांगतो तुम्हाला असंच म्हणा म्हणा.
जगातली देखणी.
हम्म.
बघा क्लॅरिटी.